श्रीपाद राजम शरण प्रपद्ये अध्याय दुसरा सिद्ध योग्याचे दर्शन विचित्रपुरीचा वृत्तांत मी मरुत्वमलय या पुण्यस्थळी घडलेल्या रोमहर्षक अनुभवाचे मनन करीत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे स्मरण करीत पुढील प्रवासास प्रारंभ केला मार्गात अनेक पुण्यात्म्यांचे संतांचे दर्शन घेत मी मार्गक्रमण करीत होतो या प्रवासात आश्चर्याची गोष्ट अशी की काही न मागता भोजन मिळत असे पांडे देशातील कदंब वनात जाईपर्यंत माझ्या शरीराचे वजन क्रमाक्रमाने कमी होत होते या प्रांतात अतिजागृत असे शिवलिंग होते त्याचे मी दर्शन घेतले व विश्रांतीसाठी शिवालयात थोडा वेळ थांबलो नंतर प्रवास करण्यास सुरुवात केली मार्गात मला सिद्ध योगिंद्र नावाच्या एका महान तपस्व्यांचा आश्रम लागला मी आश्रमात जाऊन त्या महापुरुषांचे चरणी नतमस्तक झालो त्यांनी मोठ्या वात्सल्यपूर्व भावाने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तीय रस्तू असा तोंडभरून आशीर्वाद दिला त्यांच्या चरणस्पर्शाने माझे शरीर कापसाप्रमाणे हलके वाटू लागले होते ते महायोगी मला म्हणाले तू दर्शन घेतलेले ते शिवलिंग अत्यंत जागृत आहे त्याची कथासुद्धा मोठी रंजक आहे देवेंद्राने आपल्या सामर्थ्याने अनेक राक्षसांना मारून टाकले परंतु त्यांच्यातील एक राक्षस पळून गेला व त्याने महादेवाची तपस्या करण्यास सुरुवात केली तो ध्यानस्थ असताना इंद्राने त्या राक्षसास निर्दयतेने ठार केले त्याच्या हत्येमुळे इंद्राचे सारे तेज लोप पावले व तो निस्तेज दिसू लागला या पापाचे क्षालन करण्यासाठी त्याने अनेक तीर्थांचे दर्शन घेतले पांडे देशातील कदंब वनात तो आला आणि काय आश्चर्य तेथील शिवलिंगाच्या प्रभावामुळे तो पूर्वीसारखा कांतिमान तेजस्वी दिसू लागला त्याला अत्यंत आनंद झाला व त्या क्षेत्राचे महात्म्य जाणून घेण्याची उत्कंठा लागली इंद्राने ते वन मोठ्या उत्सुकतेने पाहिले तेव्हा त्या दिव्य शिवलिंगाचे दर्शन झाले त्याने त्याचे पूजन अर्चन केले नंतर त्या स्वयंभूलिंगावर हे सुंदरसे देवालय बांधले हे इंद्राने प्रतिष्ठापना केलेले शिवलिंग समस्त पापांचे हरण करणारे असून अत्यंत मंगलदायक आहे पुण्यवंतांना श्रीदत्त प्रभूंच्या भक्तांना विनासायास याचे दर्शन घडते मी त्या महायोगाचे हे वक्तव्य ऐकून अत्यंत रोमांचित झालो होतो मोठ्या श्रद्धाभावाने त्यांचे चरणकमली मी नमस्कार केला तेव्हा त्यांनी त्या शिवलिंगाचे पुन्हा एकदा दर्शन घेण्यास सांगितले मी त्यांच्या आदेशानुसार पुन्हा त्या वनात गेलो तेथे मला अतिशय सुंदर असे शिवालय दिसले पण मी पाहिलेले शिवमंदिर हे नव्हतेच मला हे मंदिर श्री मीनाक्षी सुंदरेश्वराच्या मंदिरासारखे अप्रतिम वाटले मी मोठ्या श्रद्धेने शिवलिंगाचे दर्शन घेतले व श्री सिद्ध योगिंद्राकडे येण्यास निघालो तेथील परिसर जनसमुदायाने भरलेल्या एका शहरासारखा वाटला श्री योगिंद्राचा आश्रम मात्र सापडला नाही मी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे मनात चिंतन करून पुढे प्रवास करण्यास प्रारंभ केला तेव्हा सूर्यास्त होऊन अंधकार चोहीकडे पसरला होता मी मार्गक्रमण करीतच होतो माझ्या मागून प्रकाशाचा झोत आल्यासारखे वाटल्याने मी मागे वळून पाहिले माझ्या मागे तीन शिरे असलेला एक सर्प येत होता त्याच्या मस्तकावर तीन दिव्यमणी होते त्याचाच प्रकाश मला मार्ग दाखवित होता मी अत्यंत भयभीत झालो होतो माझ्या हृदयाचे स्पंदन वाढत होते मी श्रीपाद वल्लभांच्या दिव्य नामाचा उच्चार करीत पुढे चाललो होतो त्या सर्पाचा उजेड मार्ग प्रदर्शन करीत होता शेवटी मी कसा श्री श्रीसिद्ध योगिंद्रांच्या आश्रमात पोहोचलो तेव्हा तो दिव्य सर्प व त्याचा प्रकाश तत्काळ अदृश्य झाला श्रीसिद्ध योगिंद्रांनी माझे मोठ्या प्रेमाने स्वागत केले व केळीच्या पानात भाजलेले गरम गरम चणे प्रसाद म्हणून दिले मी ते पोटभर खाल्ले परंतु माझ्या हृदयातील धडधड कमी झाली नव्हती तेव्हा त्या दयामूर्ती योगेश्वरांनी मोठ्या प्रेमभावाने माझ्या धडधडत्या छातीवर हात फिरवला नंतर तो दिव्य हस्त माझ्या मस्तकावरून फिरवला व माझ्या डोळ्यांनाही प्रेमस्पर्श केला त्या करुणामय स्पर्शाने माझ्या हृदयातील सारी धडधड पार पळून गेली तसेच मनातील वाईट विचार दुष्ट संकल्प बाहेर निघून जात असल्याचे जाणवले हृदय एका अनामिक आनंदाने भरून गेले श्री महिमा श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचा अनुग्रह संपादन करण्यास योग्यता यावेळी सिद्धयोगी म्हणाले तू अगोदर दर्शन घेतलेले शिवलिंग आणि त्यानंतर दर्शन घेतलेले श्री सुंदरेश्वराचे मंदिर ही दोन वेगवेगळी देवालये नाहीत तुला अशा प्रकारचा अनुभव घडवून आणावा अशी श्री दत्तात्रेयांची अनुज्ञा होती म्हणून तुला अशी वेगवेगळी मंदिरे दाखवली श्रीदत्ताच्या कृपाप्रसादाने काळास मागे नेऊन देवेंद्राने प्रतिस्थापना केलेली मूर्ती त्यावेळचा परिसर तुला दाखविला तू पाहिलेली सारी सृष्टी सृष्टी असे समजणे हा एक मायेचा खेळच आहे सर्व काही चैतन्य स्वरूप आहे श्री प्रभूंच्या केवळ संकल्पाने भविष्य वर्तमानामध्ये बदलू शकते वर्तमान काळ भूतकाळात व भूतकाळ वर्तमानात परावर्तित होऊ शकतो भूतकाळात घडलेल्या साऱ्या घटना वर्तमान काळात घडत असलेल्या आणि भविष्यकाळी घडणाऱ्या साऱ्या घटना प्रभूंच्या संकल्पानुसार घडतात एखादी गोष्ट घडणे न घडणे अथवा वेगवेगळ्या प्रकारे घडण्यास श्री दत्तप्रभूंचा संकल्पच कारणीभूत असतो ज्या संकल्पाने सृष्टीची उत्पत्ती स्थिती व लय होतो त्या महासंकल्पाचे प्रणेते प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूच आहेत तेच सगुण रूपात पिठिकापुरम या क्षेत्री श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतरले आहेत तेथील लोकांनी त्यांचे सत्य स्वरूप जाणले नाही परंतु कुरोपूर येथील मासे पकडणाऱ्या कोळी लोकांनी त्यांच्यावर नितांत श्रद्धा ठेवली व अल्पज्ञ असूनही ते स्वामींच्या कृपाप्रसादाने भवसागर आनंदाने पार करून गेले श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा संपादन करण्यासाठी आपल्यातील अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे ज्यावेळेस आपले हृदय काम क्रोध लोभ मोह मद मत्सर या षड रिपूतून मुक्त होऊन शुद्ध होईल त्यावेळी स्वामींची कृपा होण्यास मुळीच विलंब लागणार नाही देवेंद्रांनी प्रतिष्ठापित केलेले ते शिवलिंग धनंजय नावाच्या एका व्यापाऱ्याने पाहिले त्याने त्या शिवलिंगाचा महिमा आपल्या देशाचा राजा कुलशेखर पांड्यास सांगितला ही शिवाज्ञास मानून त्याने त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला व तेथे एका नगराची स्थापना करून त्याला मधुरा नगर असे नाव दिले कुलशेखर याचा पुत्र मलयध्वज आपल्या पित्याप्रमाणेच ईश्वर भक्त होता त्याने संतान प्राप्तीसाठी पुत्र कामेष्टी यज्ञ केला होता त्या यज्ञकुंडातून एक तीन वर्षाची अतिशय लावण्यवती कन्या अवतरित झाली तिला पाहून राजा व यज्ञ करणारे सारे विप्र ऋषीगण अत्यंत आनंदित झाले ही कन्या म्हणजेच मीनाक्षी देवी तिचा विवाह पुढे सुंदरेश्वराबरोबर झाला या विवाहात प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी कन्यादान केले होते लग्न सोहळा अत्यंत थाटामाटाने साजरा झाला होता शिवाच्या जटेमधून निघालेली वेगवती नदी मधुरा नगरीतून वाहत होती व तिच्या परिसरातील प्रदेश अत्यंत सुपीक होऊन निसर्गरम्य झाला होता श्री योगिंद्र पुढे म्हणाले अरे बाबा सृष्टीमधील प्रत्येक वस्तूमध्ये स्पंदन होत असते भिन्न भिन्न प्रकारच्या स्पंदनामुळे व्यक्तीमध्ये व्यक्ती आकर्षण तर काहीमध्ये विकर्षण होते पुण्यकर्म उत्तम आचार आणि विचारांनी स्थूल सूक्ष्म आणि कारण देहात पुण्यरूपी प्रकंपन होते पापकर्माने पापरूपी प्रकंपन होते मनुष्याच्या पुण्याईने पुण्यशील व्यक्तींचा संग अर्थात सत्संगाची प्राप्ती होते पुण्यस्थलांचे दर्शन घडते पुण्यकर्मात आसक्ती वाढून पुण्याची वृद्धी होत जाते व पापांचा नाश होतो या सर्वांचे फलस्वरूप म्हणून श्रीदत्त प्रभूंवर भक्ती जडते अरे बाबा शंकर भट्टा तुझ्यावर श्री श्रीपाद वल्लभांची अपार कृपा असल्यामुळेच तू येथे येऊ शकलास माझ्या सद्भाग्याचे मलाच आश्चर्य वाटत होते श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाची तळमळ दर क्षणी वाढत होती केव्हा एकदा पुरोपुरी जाऊन श्रींच्या चरणी नतमस्तक होईन असे झाले होते अशा स्थितीतच मला निद्रा लागली होती दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तर आश्चर्याचा धक्काच बसला मी एका उंचशा टेकडीवरील पिंपळाच्या झाडाखाली होतो जवळपास कोणी माणसे नव्हती मी रात्री ज्या सिद्ध योगिंद्रांच्या आश्रमात राहिलो होतो तो आश्रम दिसत नव्हता मला वाटले रात्रभर ज्या आश्रमात राहिलो श्री सिद्ध योगींच्या वचनामृताचा आस्वाद घेतला तो एक भ्रम होता की काय असे नाना विकल्प मनात येऊ लागले होते तेव्हा मी आपले सामान आवरून घेऊन पुन्हा प्रवास सुरू केला सकाळी निघालेला दुपार झाली तरी चालतच होतो थोड्याच वेळात एक लहानसे गाव दिसले मला अत्यंत भूक लागली होती मी ब्राह्मणांच्या शिवाय इतर कोणाचे घरी अन्न ग्रहण करीत नसे त्या गावात एकही ब्राह्मण नव्हता ते एक गिरिजन लोकांचे गाव होते त्यांचा मुख्य माझ्याजवळ आला व म्हणाला आमच्या गावात कोणीही ब्राह्मण नाही आम्ही तुला फळे व मध देतो त्याप्रमाणे त्या, त्या वृद्ध गृहस्थाने मला फळ व मध आणून दिले मी ते खाणार तेवढ्यात एक कावळा उडत आला आणि माझ्या डोक्यावर येऊन बसला व चोचीने डोक्यास इजा करू लागला मी त्याला हकलण्याचे खूप प्रयत्न केले परंतु व्यर्थ गेले तेवढ्यात बाजूस असलेल्या झाडावरून एकदम चार पाच कावळे आले आणि माझ्या हातावर खांद्यावर बसून चोचीने हातापायांना जखमा करू लागले मी तेथून फळे आणि मठ टाकून पळालो तो वृद्ध गृहस्थ म्हणत होता मी कोणा सिद्ध पुरुषाची निंदा केली असेल त्यामुळेच हा कावळ्यांचा त्रास भोगावा लागला मला आठवले मी त्या सिद्ध योगिंद्राबद्दल मनात शंका घेतली होती त्याच अपराधाची ही शिक्षा होती माझे शरीर रक्तबंबाळ झाले होते मी पळत होतो आणि कावळे पाठला करीतच होते मी श्रीपाद श्रीवल्लभांची मनोमन प्रार्थना केली व या संकटातून सुटका करण्याची विनंती केली तेव्हा मला समोर एक औदुंबराचे झाड दिसले मी त्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसलो त्यावेळी मला जाणवले की माझ्या शरीरातून एक प्रकारचा दुर्गंध येतो आहे त्या वासामुळे जवळपास असलेल्या वारुळातून सर्प बाहेर आले आणि त्यांनी मला दंश करण्यास सुरुवात केली त्यांच्या त्या ते विषाणे मी मृतप्रायच झालो तोंडातून फेस येत होता हृदयाचे ठोके मंद गतीने चालले होते केव्हा मृत्यू येईल हे सांगता येत नव्हते सायंकाळ झाली होती धोबी कपडे धुवून वाळवून कपड्याचे गाठोडे गाढवावर ठेवून ते घरी जात होते माझी स्थिती पाहून त्यांना दया आली त्यांनी मला एका गाढवावर बसविले आणि त्यांच्या गावातील चर्म वैद्याकडे घेऊन गेले त्या वैद्याने वनातील काही मुळ्याचा रस काढून मला पिण्यास दिला सर्पदंश झालेल्या जागेवर थोडी पाने बांधली पिंपळाच्या कोवळ्या पानांचा रस काढून तो जखमेवर लावला माझ्या दोन्ही कानात पिंपळाच्या पानाचे देच ठेवले होते विष जसजसे पिंपळाच्या पानात पाना उतरू लागले तसतसा वेदना असह्य होऊन मी ओरडू लागलो विषपूर्ण उतरून गेल्यावर मला बरे वाटले ती रात्र मी वैद्याच्या घरीच काढली तो वैद्य श्री दत्तप्रभूंचा भक्त होता तो रात्रीच्या वेळी आपल्या कुटुंबासह मधूर आवाजात दत्तप्रभूंचे भजन गात होता निपलंगावर निजलो होतो त्यांच्या त्या रसभरीत कीर्तन गायनाने माझे हृदय श्री दत्तप्रभूंच्या अनुकंपेने भरून आले होते त्या वैद्याने केलेल्या उपचारांनी मी पूर्ण बरा झालो होतो त्याचे हे उपकार कसे फेडावे हे मला समजत नव्हते भजन संपवून तो वैद्य माझ्याकडे आला त्याचे नेत्र करुणा रसाची जणू वर्षाच करीत होते तो म्हणाला माझे नाव वल्लभदास आहे मी चर्मकारांचा वैद्य आहे मी नीच जातीचा असलो तरी मी जाणतो की तुम्ही श्रीपाद श्री वल्लभांच्या दर्शनासाठी निघाला आहात तुम्हाला कावळ्यांकडून त्रास झाला व सर्पदंश का झाला हे सुद्धा मला माहीत आहे आपले नाव शंकर भट्ट आहे हेही मी जाणतो त्याच्या या अचूक वक्तव्याने मी अवाकच झालो मला वाटले त्या वैद्यास ज्योतिषशास्त्राचे ज्ञान असावे हा विचार मनात येताच वल्लभदास म्हणाला मी ज्योतिषी नाही पिठिकापुरम म्हणजे पंडितांचे माहेर घर वेदार्थ सम्राट अशी पदवी मिळवलेले श्री मल्लादी बाप्पन्ना अवधानलू यांनीसुद्धा या पुण्यभूमीत निवास केला होता परंतु हे प्रगाढ वेदज्ञान असलेले पंडित अहंकारामुळे श्रीपाद श्रीवल्लभांचे खरे स्वरूप जाणू शकले नाहीत शुष्क वेदांत अर्थहीन तर्कवितर्क करणारे पंडित श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेस पात्र होऊ शकले नाहीत तुला टोचून जखमा केलेले कावळे हे पूर्वजन्मीचे पिठिकापुरम येथील महाअहंकारी पंडितच होते त्यांनी आपले जीवन श्री श्रीपाद श्रीवल्लभांचे महात्म्य न जाणता आपल्या ज्ञानाच्या अहंकारातच व्यर्थ घालविले ते मृत्यूनंतर स्वर्ग लोकास गेले तेथे इंद्राने त्यांचा वेद पंडित घनपाठी म्हणून सत्कार केला परंतु जेव्हा त्यांना भूक लागली व जीव भूकेने व्याकुळ झाला तेव्हा त्यांना खाण्यासाठी कोणी काहीच दिले नाही इंद्र म्हणाला तुम्ही पृथ्वीवर असताना दानधर्म केला असता तर एका दाण्यासाठी हजार दाणे आमच्याकडून मिळाले असते परंतु तुम्ही कोणाला काही दान दिले नाही तेव्हा तुम्हाला आम्ही काहीच देऊ शकत नाही तुम्ही या लोकात स्वेच्छेने कितीही काळ राहू शकता परंतु अन्न पाण्या वाचून इतर स्वर्गसुखे खरोखर शिक्षेसारखी होती इंद्रपुढे म्हणाला हे पंडितांनो तुम्ही पादगयेसारख्या पवित्र स्थळी राहूनसुद्धा श्रद्धा निष्ठेने आपल्या पितरांना पिंडदान केले नाहीत आई वडिलांचा योग्य तो सन्मान न करता त्यांच्या औषध पाण्यासाठी एवढा खर्च झाला असे कृतघ्नतेचे उद्गार तुम्ही वारंवार काढले श्रीपाद श्रीवल्लभांना श्री दत्तप्रभूंचे अवतार न मानण्या एवढे तुम्ही अंध झालात श्रीपाद श्रीवल्लभांच्या नामस्मरणाने पवित्र झालेल्या भक्ताचे रक्तप्राशन केल्यावरच तुम्हास उत्तम गती लाभेल श्रीवल्लभदास सारी कहाणी सांगत होता तो म्हणाला शंकरभट्टा हे कावळे ते सर्प पूर्वजन्मीचे अहंकारी पंडित होते त्यांनी तुझे रक्त चाखले व उत्तम गतीस प्राप्त झाले तो पुढे म्हणाला ब्राह्मण सत्यनिष्ठ असावा क्षत्रिय धर्मबद्ध असावा वैश्यांनी व्यवसाय व्यापार गायीचे रक्षण क्रय विक्रय आदी व्यवहार करावे शूद्रांनी प्रेमपूर्वक राहून सेवा करावी भगवंताच्या भक्तीसाठी मात्र वर्ण जात कूळ श्रीमंत गरीब स्त्री पुरुष असा भेदभाव नसतो भगवंत भक्ताचा केवळ प्रेमभाव श्रद्धा दृढ विश्वास पाहतो वल्लभदास पुढे म्हणाला तू लहान असताना विष्णुमूर्तीचे ध्यान श्लोकाचे पठण करीत होतास त्यावेळी तू विनोदाने एका श्लोकाचा चुकीचा अर्थ आपल्या मित्रांना सांगत होतास तो श्लोक असा होता शुक्लांबरम विष्णू शशीवर्णं चतुर्भुजं प्रसन्न वदनम ध्यायेत सर्व विघ्नोपशांत याचा विनोदार्थ केलेला अर्थ श्री दत्तप्रभूंना आवडला नाही त्याची शिक्षा म्हणून तुला धोबी लोकांनी गाढवावर बसवून आणले शेवटी चर्मकारांच्या गावात पोहोचविले तुझी अशी दुर्गती करण्यामागे श्रीपाद श्रीवल्लभांचा विनोदाबरोबर तुला काही पाठ शिकवून तुझ्यातील अहंकार दूर करण्याचा मानस होता त्या दयाघन श्रीगुरु श्रीपाद श्रीवल्लभांची प्रत्येक क्षणी आपल्यावर दृष्टी असते ही गोष्ट ध्यानात असू दे श्री वल्लभदासांच्या हितोपदेशाने मी कृतकृत्य झालो माझ्यातील ब्राह्मण असल्याचा अहंकार नाहीसा झाला मी वल्लभदासांचा पाहुणचार स्वीकारला दोन तीन दिवस राहून पुढे चिदंबरला जाण्यास निघालो चिदंबरला पोहोचण्याच्या अगोदर विचित्रपूर नावाचे गाव लागले त्या गावाच्या नावाप्रमाणे राजाही विचित्र वर्तन करणारा होता त्या राजास एक मुलगा होता परंतु तो मुका असल्याने राजा नेहमी उदास असे त्याला वाटे की ब्राह्मणांनी लोपभूयिष्ट म्हणजे यज्ञ कर्मलोप असा यज्ञ केल्याने त्याचा मुलगा मुका झाला तो ब्राह्मणांचा अपमान करून त्यांना गाढवावर बसवून त्यांची मिरवणूक काढत असे ब्राह्मणांना दान म्हणून राजगिऱ्याची भाजी देत असे त्या राज्यात ब्राह्मण आपला अहंकार विसरून अगदी दयनीय स्थितीस प्राप्त झाले होते एका विद्वान ब्राह्मणास राजाने मूक भाषेवर ग्रंथ लिहिण्याची आज्ञा केली होती त्या राजाज्ञेनुसार ते राजगुरू ब्राह्मण मूक भाषेवर संशोधन करू लागले होते शंकर भट्ट आणि राजे महाराजांचा संवाद राजाच्या सैनिकांनी मला आपण ब्राह्मण आहात का असा प्रश्न विचारला मी होकारार्थी पान हलविताच आपणास आमच्या महाराजांचे आग्रहाचे आमंत्रण आहे असे म्हणून राजवाड्यात येण्याची विनंती केली मी त्यांच्याबरोबर वर राजासमोर उभा राहिलो मला भीतीने घाम सुटला होता मी तेव्हा मनोमन श्री श्रीपाद वल्लभांची प्रार्थना केली व नामस्मरण करू लागलो राजाने मला पहिला प्रश्न विचारला तेवढ्याच एवढे तर एवढ्याला किती होईल मी गंभीरपणे उत्तर दिले एवढ्याला एवढेच माझ्या उत्तराने राजाला आश्चर्य वाटले व तो म्हणाला महात्मन आपण मोठे पंडित आहात आपल्या दर्शनाने मी धन्य झालो राजाने आपल्या पूर्वजन्मातील आठवणी सांगण्यास सुरुवात केली तो त्या जन्मी एक ब्राह्मण होता त्याच्या घरी राजगिरा पिकत असे ती भाजी तो सर्वांना मुक्त हस्ताने देत असे त्याच्या सहाध्याही ब्राह्मणांकडून यजमानांच्या घरी पूजा अर्चा अभिषेक आदी करवून घेत यजमानांनी दिलेली दक्षिणा मात्र स्वतः घेऊन अगदी अल्पशी त्या गरीब ब्राह्मणास देत असत त्यांच्या घरची राजगिऱ्याची भाजीसुद्धा फुकटच नेत असत कालचक्र फिरत गेले दुसऱ्या जन्मी तो गरीब ब्राह्मण राजा म्हणून जन्मला आणि त्याला त्रास देणारे लुबाडणारे ब्राह्मण दुसऱ्या जन्मीसुद्धा त्याच राज्यात ब्राह्मण म्हणून जन्मले तो राजा पूर्वजन्मी दिलेल्या राजगिऱ्याच्या भाजीच्या दानाच्या कै कपट या जन्मात दान देत होता त्याला अचाट दानाचे फळ काय मिळेल याचे उत्तर हवे होते मी राजाला म्हणालो महाराज राजगिऱ्याची भाजी कितीही दान केलीत तरी तिच्या शंभर पटीने तीच भाजी आपणास मिळेल सध्याच्या परिस्थितीत रत्न मणी सोने आदी दान करणे तुझ्या हिताचे आहे माझ्या उत्तराने राजास आनंद झाला आता दुसरा प्रश्न मूक भाषेचा होता राजगुरूंनी माझी परीक्षा घेण्यासाठी आपली दोन बोटे दाखवून एक का दोन असे खुणेनेच विचारले त्यांनी मला एकटाच आलास का सोबत कोणी आले आहे असा प्रश्न वाटून मी एकटाच आलो असे दर्शविण्यास एकच बोट दाखवून खुणेनेच उत्तर दिले त्यानंतर त्यांनी तीन बोटे दाखविली तीन संख्या पाहताच मला दत्तात्रेयांची त्रैमूर्ती आठवली तुम्ही दत्तभक्त आहात का असा प्रश्न वाटला मी भक्ती ही गुप्त असावी असे जाणून हाताची मूठ बंद करून दाखविली व भक्ती हा विषय अंतरंगाचा आहे असे सांगितले नंतर राजगुरूंनी गोड पदार्थाचा मिठाईचा भंडार मला देत असल्याची खूण म्हणून तसे हातवारे केले परंतु मी हाताने ते नाकारले व माझ्याजवळ असलेले पोहे पुरचुंडीतून काढून त्यांना दिले मला गोड पदार्थापेक्षा पोहेच जास्त आवडतात तुम्हीसुद्धा यांची चव पाहू शकता असा माझा भाव होता माझ्या उत्तरांनी राजगुरू अतिप्रसन्न झाले आणि राजास म्हणाले राजा हा फार मोठा पंडित आहे हा मुक्यांच्या भाषेतसुद्धा मोठा पंडित आहे दोन परीक्षांमध्ये तर मी सफल झालो होतो आता तिसरी परीक्षा डोळ्यासमोर भेडसावीत होती राजगुरूंनी सांगितले चमकमधील श्लोक वाचून त्याचा अर्थ सांगावा मी श्रीपाद श्री वल्लभांचे मनोमन स्मरण करीत एक एक श्लोक वाचला व त्याचा अर्थ सभेस समजावून सांगितला मी सांगितलेला अर्थ असा होता एका चमे म्हणजे एक िश्चमे म्हणजे एकाला तीन जोडले असता चार होतात त्यांचे वर्गमूळ दोन येते पंचचमे म्हणजे चारात पाच मिसळल्यास नऊ होतात त्याचे वर्गमूळ तीन येते सप्तचमे वर असलेल्या नऊमध्ये सात मिसळल्यास सोळा येतात व त्याचा वर्गमूळ चार येतो नवचमे म्हणजे वरील सोळा संख्येत नऊ मिसळले असता पंचवीस येतात त्याचा वर्गमूळ पाच येतो एकादशचमे म्हणजे वरील पंचवीसमध्ये अकरा मिसळल्यास छत्तीस येतात व त्याचे वर्गमूळ सहा येते त्रयोदश चमे म्हणजे वरील छत्तीस संख्येत तेरा मिसळल्यास एकोणपन्नास येतात व त्याचे वर्गमूळ सात पंचदशचमे म्हणजे वरील एकोणपन्नास संख्येत पंधरा मिसळले असता चौसष्ट होतात व त्याचे वर्गमूळ आठ येते सप्तदशचमेचा अर्थ वरील चौसष्ट संख्येत सतरा मिसळले असता येणारी संख्या एक्क्याऐंशी आणि त्याचे वर्गमूळ नऊ नवदश चमे म्हणजे वरील एक्क्याऐंशी संख्येत एकोणीस मिसळले असता शंभर होतात आणि त्याचे वर्गमूळ येते दहा एकविंशतिश्चमे म्हणजे वरील शंभर या संख्येत एकवीस मिसळल्यास संख्या एकशे एकवीस होते व त्याचे वर्गमूळ येते अकरा त्रयोंशतिश्चमे वरील एकशे एकवीस संख्येत तेवीस मिळविले असता एकशे चव्वेचाळीस होतात त्याचे वर्गमूळ येते बारा पंचवीस मे याचा अर्थ वरील एकशे चव्वेचाळीस संख्येत पंचवीस मिसळले असता एकशे एकोणसत्तर होतात त्याचे वर्गमूळ येते तेरा मे याचा अर्थ वरील एकशे एकोणसत्तरमध्ये सत्तावीस मिसळले असता एकशे शहाण्णव होतात व त्याचे वर्गमूळ येते चौदा नववीस मे म्हणजे वरील एकशे शहाण्णवमध्ये एकोणतीस मिसळल्यास दोनशे पंचवीस होतात त्याचे वर्गमूळ पंधरा येते एकत्रिशत चमे याचा अर्थ वरील दोनशे पंचवीसमध्ये एक एकतीस मिळवले असता दोनशे छप्पन्न येतात आणि त्याचे वर्गमूळ येते सोळा त्रयत्रिशम चमे म्हणजे दोनशे छप्पन्नमध्ये तेहतीस मिसळले असता दोनशे एकोणनव्वद येते याचे वर्गमूळ येते सतरा माझे हे प्रवचन मलाच आश्चर्यकारक वाटले मी हे जे बोललो ते सर्व सृष्टीच्या परिमाणूचे रहस्य होते ते कणाद ऋषींना माहीत होते परमाणूंच्या कणांच्या भेदामुळेच विविध धातूंची निर्मिती होते माझे प्रवचन दरबारातील सर्वांना खूप आवडले राजाच्या सर्व प्रश्नांना समर्पक उत्तरे दिल्यामुळे व श्री श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने मी त्या विचित्रपूर नगरातून सुरक्षितपणे बाहेर पडलो श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो